राज्यात पावसाचा जोर कमी झाला असला तरी काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलका ते मध्यम पाऊस हजेरी लावतोय. पुढील पाच दिवस राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे, तर बहुतांश भागात ढगाळ हवामानाचा अंदाज देण्यात आलाय. हवामान विभागाने आज पुणे, सातारा, कोल्हापूर, रायगड, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिलाय. तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील इतर जिल्हे आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. उद्या पुणे, सातारा, कोल्हापूर, रायगड तसंच नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील सर्व जिल्हे, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये पावसाची उघडीप आहे. सोमवारी विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला. तर मराठवाड्यातील लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली तर कोकणातील रत्नागिरी आणि रायगड तसंच मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. मंगळवारी विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला. कोकणातील सर्व जिल्हे आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तसंच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.